नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. राज्यातील दोन हजार अकरा पर्यंतची जी काही अतिक्रमण आहे ती नियमित करण्याचा निर्णय सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानुसार विशेष मोहिमेद्वारे सरकारी जमिनीवरील पाचशे स्क्वेअर फुटांची जी काही निवासी अतिक्रमण आहे जी ती मोफत नियमित करण्यात येणार असून उर्वरित अतिक्रमणे जी ती बाजार मूल्यानुसार दंड आकारून नियमित करण्याची जी काही घोषणा या ठिकाणी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेली आहे. राज्यातील सुमारे तीस लाख अतिक्रमणांना या ठिकाणी याचा जो काही लाभ होणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेत तीस लाख घरांचे उद्दिष्ट समोर ठेवण्यात आले आहे. हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सरकारी जमिनीवरील पाचशे चौरस फुटांची जी काही निवासी अतिक्रमण आहे ते नियमित करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तर पंतप्रधान आवास योजनेतील घरांसाठी मालकीची जमीन बंधनकारक आहे, यासाठीच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर लक्षात घ्या की अतिक्रमण नियमित झाल्यास जमीन नावावर होऊन नव्याने घरं बांधणे जमीन मालकांना शक्य होईल. ही अतिक्रमण नियमित करण्याचा निर्णय दोन हजार अठरा मध्ये घेण्यात आला होता, पण त्याची जी काही अंमलबजावणी आहे ती झाली नव्हती. आता जी काही बांधकामे आहेत ते नियमित केल्यानं विविध जे काही सरकारी योजनांचा जो काही या जमीनधारकांना लाभ घेता येईल. तर लक्षात घ्या की राज्यात जसं की जिल्हाधिकारी अधिपत्याखाली जसं की जमीन, वनजमीन, गायरान जमीन, झुडपी जंगले या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण जे ती वर्षानुवर्ष अस्तित्वात आहेत. ही अतिक्रमणं नियमित करून त्या माध्यम त्या, त्या माध्यमातून जसं की स्थानिक स्वराज्य संस्थांना मालमत्ता कराच्या माध्यमातून महसूल उपलब्ध करून देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. यानुसार जसं की ग्रामीण भागातील तसेच मध्यम व छोट्या शहरातील शासकीय जमिनीवरील निवासी प्रयोजनांसाठी जसं की केलेली अतिक्रमणं या ठिकाणी नियमानुकूल करण्याच्या धोरणात सुधारणा करण्यात आली आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रात असलेली खाजगी जमिनीवरील अतिक्रमण अतिक्रमणधारकांना पट्टे वाटप या ठिकाणी करण्यासंदर्भात कार्यप्रणाली निश्चित करण्यात आले आल्याची जी काही माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. तर गायरान आणि झुडपी जंगलाच्या जागेवरील एकोणीसशे शहाण्णव पूर्वीच्या बा बांधकामांना सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी संरक्षित केले आहे. मात्र राज्य सरकारनं दोन हजार अकरा पूर्वीच्या बांधकामांना संरक्षित करण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करणार असल्याचं या ठिकाणी बावनकुळे यांनी सांगितलंय. त्याचबरोबर जसं की ग्रामीण भागात ग्रामसेवक व तलाठ्यांनी दोन हजार अकरा पूर्वीच्या अतिक्रमण धारकांची यादी तयार करावी व सदर यादीचे पुनर्विलोकन करावे. सरकारी जमीन व वन विभागाच्या जमिनीवरील अतिक्रमण असे विभाजन करून सर्व अतिक्रमणधारकांना नियमानुकूल करण्याकरिता अर्ज सादर करण्यास सांगावे. या अर्जाची जी काही पंचायत समिती स्तरावर छाननी करून सर्व अर्ज उप उपविभागीय अधिकारी यांच्या अधीनस्थ अधीनस्थ जसं की असलेल्या शक्ती प्रदत्त समितीच्या मंजुरीनंतर पात्र व शिफारस करण्यात आलेल्या प्रस्ताव जिल्हास्तरीय समितीच्या मंजुरीकरिता या ठिकाणी सादर करण्यात येणार आहे. त्यानुसार पात्र लाभार्थ्यांना पट्टे वाटप करण्यात येणार आहे. तर एकंदरीत बोलायचं झालं तर पंतप्रधान आवास योजनेत तीस लाख घरांचं उद्दिष्ट समोर ठेवण्यात आलं आहे. हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सरकारी जमिनीवरील पाचशे चौरस फुटांची जी काही निवासी अतिक्रमण जी आहेत ते आता नियमित करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. कारण की सर्वांनाच या ठिकाणी घरं मिळावे, गरजूंना घरं मिळावे हा जो काही एक मोठा उद्दिष्ट या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. तर मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.